तसं तर भारतामध्ये असे खूप काही किल्ले आहे जे आपल्या मजबूती आणि उत्कृष्ट बनावटीसाठी प्रसिद्ध आहे, परंतु आज आपण बोलणं करणार आहोत एक अशा किल्ल्याविषयी जो या समुद्राच्या नेमकी मध्यभागी आहे मित्रांनो, ज्याची बनावट इतकी रहस्यमय आश्चर्यचकित होती ना की शेकडो वर्षापर्यंत हा किल्ला कोणी जिंकू नाही शकलं मित्रांनो. हा किल्ला आहे मुरुड जंजिरा किल्ला, जो मुंबईपासून 180 किलोमीटर दूर रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे. हा किल्ला एक आयलंडवर बनलेला आहे. असं म्हटलं जातं या किल्ल्याच्या पहिल्यांदा येथील स्थानिक मच्छीमारांनी समुद्री लुटारांपासून आपला जीव वाचवण्यासाठी एक लाकडाचा किल्ला बनवला होता. नंतर तो सिद्धी जौहरने हस्तगत केला आणि 15व्या शतकात येथे या भव्य किल्ल्याची निर्मिती केली. हा किल्ला 500 वर्ष जुना आहे आणि हा समुद्राच्या नेमकी मध्यभागी स्थित आहे आणि याच्या चारी बाजूंनी नितांत अवस्थेत पसरलेला आहे अरबी समुद्र. मित्रांनो, जितका हा किल्ला दिसण्यासाठी खूप सुंदर आहे ना, तितकाच हा किल्ला आश्चर्य आणि रहस्यांनी भरलेला आहे. जरीही या किल्ल्याच्या चारी बाजूंनी खाऱ्या पाण्याचा समुद्र आहे, या किल्ल्यामध्ये असलेल्या एका तलावामध्ये प्राकृतिक रूपाने गोड पाणी उपलब्ध आहे. होय मित्रांनो, तुम्ही हे खरंच ऐकलंय आणि हे कोणत्या आश्चर्यापेक्षा कमी नाहीये मित्रांनो. आणि आजपर्यंत कोणीही या रहस्याची माहिती जगापुढे नाही आणू शकलं का या तलावाचं पाणी गोड आहे. या किल्ल्याच्या निर्मितीला घेऊन खूपच खास गोष्ट जोडलेली आहे मित्रांनो. हा किल्ला 22 एकर मध्ये पसरलेला आहे आणि याला बनवण्यासाठी 22 वर्ष लागली होती. त्याचबरोबर सुरक्षा चौकींची संख्या पण 22 आहे. यामागचं एक खास कारण आहे मित्रांनो. हा किल्ला पहिल्यापासून समुद्रात असलेल्या एका आयलंडवर बनवला होता आणि समुद्रात हाय टाईड आणि लो टाईड येतच असतात. जेव्हा समुद्रामध्ये हाय टाईड होत होती तेव्हा किल्ल्याला बनवणारे मजूर दगडाला कोरण्याचं काम करत होते आणि ज्या क्षणी समुद्रात लो टाईड होत होती त्या कोरलेल्या दगडांचा वापर करून एक किल्ल्याचा टावर बनवला जात होता. या पद्धतीने मित्रांनो दरवर्षी एक टावर बनवला गेला आणि 22 वर्षात 22 टावरचा हा अप्रतिम किल्ला बनवला गेला मित्रांनो. या किल्ल्याला बनवताना मित्रांनो या किल्ल्याच्या दरवाजाला पण एक खास पद्धतीने बनवलं होतं. या किल्ल्याची खासियत विशिष्टता ही आहे मित्रांनो, या किल्ल्याला दूर अंतरावरून पाहिल्यानंतर या किल्ल्याचा दरवाजा दिसत नाही मित्रांनो. यामुळे दुश्मनांनी या किल्ल्यावर हल्ला जरी केला तरी त्यांना समजत नव्हतं दरवाजा कुठे आहे. त्याचबरोबर किल्ल्याच्या आतमध्ये कुठून घुसायचं आहे. किल्ल्याच्या भिंती पण 40 ते 50 फूट उंच आहे मित्रांनो. त्याचबरोबर या किल्ल्यावर 22 सुरक्षा चौक्या उपलब्ध होत्या, ज्यातून येणाऱ्या दुश्मनांवर दिवस रात्र पहारा ठेवला जात होता. त्यामुळे हा किल्ला कोणीही हस्तगत नाही करू शकलं मित्रांनो. त्याचबरोबर इंग्रज आणि पोर्तुगीजांनी पण हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना पण यश नाही येऊ शकलं. या किल्ल्याच्या 22 चौकींवर असलेल्या 22 तोफा आज पण चांगल्या अवस्थेत आहे मित्रांनो. मागच्या 500 वर्षामध्ये या तोफांनी ऊन, वारा, पाऊस, वादळ वातावरणाचा खूप मार झेलला असेल मित्रांनो, तरी आजही या तोफांवर गंज नाही चढलेला. परंतु दुःखाची गोष्ट ही आहे मित्रांनो, दरवर्षी हा किल्ला खूप काही लोकांचं बलिदान मागत आहे. होय मित्रांनो, दरवर्षी या किल्ल्याला बघणाऱ्या येणाऱ्या लोकांमधून खूप काही लोक या किल्ल्याला बघण्याच्या चक्करमध्ये पाण्यामध्ये बुडून जातात आणि दिवसेंदिवस ही संख्या वाढतच चालली आहे. मित्रांनो, या विशाल किल्ल्याची खूप सुंदरता आणि या किल्ल्याशी जोडलेले रहस्य लोक आपल्या डोळ्यांनी पाहण्यासाठी शेकडोच्या संख्येने रोज येथे येत असतात आणि यामधील काही लोक आपला जीव गमावून घेतात. तर हा होता भारताच्या पश्चिमी तटचा एकमात्र असा किल्ला ज्याला कोणी जिंकू नाही शकलं. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.